पंढरीची वारी ज्या शेळके परिवाराच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली आहे, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या स्नेहलताई शेळके आपल्या समेत आहेत.
विठुरायाच्या दर्शनासाठी आपण सगळेजण जात आहोत. परवा दिवशी देखील
ताई, हा जो प्रवास घडवला आहे, इतक्या लोकांना तुम्ही पंढरीची वारी घडवताय, काय वाटतंय?
बाईट चालू. परवा दिवशी देखील राजुरी या ठिकाणावरून.
छोटे माऊलींच्या कृपाआशीर्वादामुळे आणि त्यांच्या प्रेरणेतून आज आपली ही दुसऱ्यांदा म्हणजे एक परवा दिवशी एका म्हणजे एका रूटचं नियोजन झालं होतं. आता दुसऱ्या म्हणजे दुसरा टप्पा आहे ह्या आषाढी एकादशीच्या पर्वावरती ह्या वारीचा. तर खरंच म्हणजे समर्थ परिवाराच्या वतीने म्हणजे फक्त कुटुंबच नाही तर अनेक आपले जे मित्रपरिवार आहे, शेळके आपला कुटुंबाचा मित्रपरिवार आहेत, जिव्हाळ्याची माणसं आहेत, त्यांच्या याच्यातून जी आहे त्यांच्या मदतीतून ही आषाढी एकादशीची जी वारी आहे पंढरपूरची ती कुटुंबाच्या वतीने आम्हाला करण्याचं भाग्य मिळालं, याच्यातच आम्हाला खूप आनंद आहे आणि समाधान आहे. आज देखील त्या देखील आधीच्या टप्प्यात देखील एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता आणि आज देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद महिलांचा आहे. ज्या महिला प्रपंचाच्या राहटगडक्यातून ज्यांना वेळ मिळत नाही आणि ज्या वारीला जाऊ शकत नाहीत आपल्या याच्यातून, तर त्यांनाही आज जाण्याचा योग येतोय. ज्येष्ठ नागरिक जे पायीवारी करू शकत नाहीत त्यांना आज जाता येत आहे आपल्या ह्या सेवेमुळे, याचा आम्हाला परिवाराला खूपच आनंद आहे.
राजकीय जीवन पाहिलं, राजकीय सभा पाहिल्या, तो एक माहोल वेगळा असतो. हा भक्तीचा सागर आहे, भगवा झेंडा आहे, भगवी पताका आहे, यामध्ये आणि त्यामध्ये काय फरक आहे?
फरक आहेच, म्हणजे एक आत्मिक समाधान वाटतंय की तेही करताना म्हणजे राजकारणामध्ये राजकीय जीवनामध्ये त्या ठिकाणी काम करत असताना समाजाची सेवा करता आली, पण ही एक आध्यात्मिक दृष्ट्या जी आहे ती समाजाला जो आहे तो आनंद देता येतोय परमार्थाचा किंवा एक आध्यात्मिक आनंद पण पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाचा देता येतोय. हे खरंच वेगळं समाधान आहे आणि लोकांचाही चांगला प्रतिसाद त्याला आहे, याचा खरंच आनंद आहे.
शेळके परिवाराने हा उपक्रम हाती घेतलेला आहे. आता 2 दिवस झाले, 2 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत. वारकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद खूप दिसतोय. यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तुमच्या परिवाराला काय भावना आहे?
नाही, परिवाराच्या खरंच म्हणजे त्यांच्या हे माहिती आहे की म्हणजे आपल्या पठार भागावरचे असतील किंवा प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही समस्या अडचणी असतात, तर वारी हे एक त्याचं ज्वलंत उदाहरण आहे की कुठलीही समस्या किंवा अडचणी आल्या तर त्याच्यामध्ये त्या पार करून जे आहे ते ध्येय गाठलं जातं. याची वारी एक उत्कृष्ट उदाहरण आहे, कारण उन्हाळा पाऊस याचा विचार न करता वारकरी जो आहे तो पंढरीच्या पांडुरंगाच्या ओढीच्या दर्शनाच्या ओढीने जे आहे ते त्या ठिकाणी प्रवास करत असतो आणि त्याच्यातून हीच शिकवण आम्हाला मिळते आणि याच्यामधून खरंच म्हणजे चांगल्या प्रकारचं जे आहे ते काम समाजसेवा या ठिकाणी करता येते, त्याचा आनंद आहे.
या होत्या जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य स्नेहलताई शेळके. त्यांनी सांगितलं की परिवाराचा आमचा आनंद असणाऱ्या भाविकांच्या चेहऱ्यापेक्षाही जास्त आहे, कारण हा आनंद मिळवण्यासाठी आज हा इतका मोठा माहोल रात्रीचे 10 वाजता आणि या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. गणेश तोरे, शिवनेरी संवाद, आणे.